हॅलो फ्रेंड्स, Kalopasakच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आपण हा बेबी सेट करत आहे, ज्यात हुडेड स्वेटर आहे, सॉक्स आहेत आणि खूप सुंदर असं ब्लँकेट आहे. तर आपण पहिल्या भागात सगळं बघितलेलंच आहे, या स्वेटर कसं करायचं हे बघितलेलं आहे. आता दुसऱ्या भागात आपण हे सॉक्स कसे करायचे हे बघणार आहे. मला वाटतं खूप आवडतील तुम्हाला हे सॉक्स करायला, अगदी सोपे आहेत. आणि तिथे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिलंही आहे की थोडे मोठे करायचे असतील तर काय करायचं किंवा थोडे लहान करायचे असतील तर काय करायचं, तर ते पाहून तुम्ही लहान मोठे करू शकता. आवडलं तर तुम्ही आधीच लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये. चॅनल नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग पटकन पॅटर्न बघा आणि आपण हे सॉक्स करायला सुरुवात करू. त्या स्वेटरसोबत सेटमधले मोजे करण्यासाठी आपण तेच दोन रंग घेत आहे परत, आणि सुरुवात करू आपण या क्रीम कलरनी. तर यांनी आपण मॅजिक लूपमध्ये 12 डबल क्रोशे करून घेऊ. तर मॅजिक लूप करा बोटावर, टाका काढला एक, double crochet 12 in magic loop. First double crochet is as usual chain 3, 1 2 3. आता यात 11 डबल क्रोशे करा आणखी. दोऱ्याचा वेढा घेऊन मॅजिक लूपमध्ये घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 3 टाके आहेत, दोऱ्याचा वेढा घेऊन 3चे 2, दोऱ्याचा वेढा घेऊन 2चं 1. तर असे एकूण 12 डबल क्रोशे झाले पाहिजे. पहिला 3 चेनचा केलेलाच आहे. 12 डबल क्रोशे झाले आहेत आपले. तर आपण हे दोरा ओढून मॅजिक लूप बंद करू, घट्ट बंद करा जरा, आणि पहिल्या डबल क्रोशेशी म्हणजे तिसऱ्या चेनशी स्लिप स्टिचनी जोडून घ्या. आता दुसरा राऊंड आपण कसा करणार आहे, तर प्रत्येक टाक्यात 2-2 डबल क्रोशे म्हणजे 24 डबल क्रोशे होतील. पहिला डबल क्रोशे परत 3 चेनचाच, त्याच टाक्यात हा दुसरा double crochet, double crochet 2 in each of the 12 stitches. पूर्ण ओळ झाली, राऊंड झाला की आपले टाके असतील 24. प्रत्येक टाक्यात 2-2 डबल क्रोशे करा, तर असे 24 होतील. 24 डबल क्रोशे झाले आहेत आपले करून. पहिल्या डबल क्रोशेशी पुन्हा स्लिप स्टिचनी जोडा आणि आता पुढचा राऊंड आपल्याला वेगळ्या रंगाने करायचा आहे, म्हणून दोरा कापून घ्या इथे आणि दोरे हाईड करून घ्या व्यवस्थित, नंतर करू आपण. आता तिसऱ्या राऊंडला आपण काय करू, एका टाक्यामध्ये कोणत्याही हा जांभळा रंग जोडून घ्या आणि या रंगाने आपल्याला प्रत्येक टाक्यात एक एक डबल क्रोशे करायचा आहे साधा. पहिला डबल क्रोशे 3 चेनचा केला नेहमीप्रमाणे, double crochet 1 in each stitch. Number of stitches after this row will be 24. प्रत्येक टाक्यात एक एक डबल क्रोशे करताय. पूर्ण राऊंड झाला की आपले टाके असतील 24.
24 टाके झाले आहेत आपले हे. आणि पहिल्या डबल क्रोशेशी म्हणजे तिसऱ्या चेनशी स्लीप स्टिचनी जोडून घेतो. आता हे असा वाटीसारखा आकार आला असेल तुमचा थोडा 2400 24च ठेवल्यामुळे, पण काही हरकत नाही. तिसरा रो जसा केला आपण R3 round तिसरा, तसा चौथा, पाचवा, सहावा आणि सातवा हे 4 राऊंड आपल्याला आणखीन असेच करायचे आहे की प्रत्येक टाक्यात एक एक double crochet, double crochet 1 in each stitch, round 4 5 6 7, म्हणजे एकूण 5 राऊंड होतील असे. 24 टाके जसेच्या तसे राहतील. 7 ओळी झाल्या आहेत आपल्या करून, 24 टाके जसेच्या तसेच ठेवले आहेत आपण. इथे आता आपण गाठ मारून घेऊन दोरा नाही कापला तरी चालेल, थोड्या 2-3 रो झाले की आपल्याला परत याच रंगाने करायचं आहे. तर मी फक्त गाठ मारून ठेवून देते आहे इथे. आता आपण काय करू की ही बॅक साईड आहे त्याची, जिथे आपला जॉईंट आला आहे ती, आणि या दोन्ही बाजूला एक एक मार्कर लावून घेऊ. 24 टाके आहेत हे एकूण, तर आपण 11 11 दोन्हीकडे साईडला ठेवू मागे पुढे, आणि 12व्या टाक्यात दोन्हीकडे एक एक मार्कर लावून घेऊ. दोरा कापूनच घेतला मी, असे 11 11 टाके सोडून 12व्या टाक्यात मार्कर लावून घेतला. आता या मार्कर नंतरच्या टाक्यामध्ये आपण एक नवीन दोरा हा पांढरा जोडून घेऊ आणि एक चेन करून एक हाफ डबल क्रोशे करू. Chain 1, half double crochet 1 त्याच टाक्यात. आता तुम्हाला माहीत आहे की या मार्करच्या मध्ये 2 मार्करच्या मध्ये 11 टाके आहेत, पण आपल्याला 12 टाके हवे आहेत, तर आपण इथे गॅपमध्ये एक टाका वाढवून घेऊ. तर प्रत्येक टाक्यात एक एक हाफ डबल क्रोशे करा. 2, 12 करायचे आहेत आपल्याला इकडे या साईडला. 3, 4, 5, हा एक वाढवला मी असा, 6, 7 टाक्यात केला तो, एक हा फक्त जास्तीचा केला. आणि इकडे आता 5 आहेच टाके. 8, 9, 10, 11 आणि हे 12. तर हे 12 टाके झाले आपले. 12 टाक्यांमध्ये एक एक हाफ डबल क्रोशे करून घेतला. ही आपली 8वी ओळ आहे. तर आता एक चेन करून टर्न करा, चेन 1 टर्न, आणि परत या 12 टाक्यांमध्ये एक एक हाफ डबल क्रोशे करून घ्या. Half double crochet 1 in each stitch, असे 2 रो करा आणखीन. हा 1, 2, 3 असे प्रत्येक टाक्यात एक एक हाफ डबल क्रोशे असे 3 रो करायचे आहे. पहिला झाला आपला, दुसरा करत आहे, आणखीन एक रो, 2 रो झाले आपले हे. आता परत एक चेन केली, टर्न केलं, आता हा तिसरा रो हाफ डबल क्रोशेचाच, तर असे हाफ डबल क्रोशेचे 3 रो आपण करू. 3 रो झाल्यावर आपण काय करू, हे मार्कर काढून घ्या, आता याचं काही काम नाही आहे. आणि आता थोडा हा दोरा ठेवून एक 7-8 इंच ठेवून बाकीचा कापून घ्या. आता इथे गाठ मारून टॅपॅस्ट्री निडलमधून हे 2 पार्ट आपल्याला असे शिवून घ्यायचे आहे. सरळवर सरळ बाजू ठेवा आणि हे इथे आपल्याला टॅपॅस्ट्री निडलनी शिवून घ्यायचं आहे. टॅपॅस्ट्री निडल ओली आपण. आता हे सरळ बाजूवर सरळ बाजू ठेवा आणि हे दोन्ही आपण आतले आतले टाके घेऊन शिवून घेऊ. पाय असं व्ही व्ही दोन्हीकडे दिसतो, तर इकडचाही आतला टाका घ्यायचा, याही बाजूचा असा आतला टाका घ्यायचा आणि अशी शिवण मारायची. असाच दोन्हीकडचे आतले आतले टाके घेऊन हे 12 टाके होते आपले, तर हे 12ही टाके म्हणजे 6 असे शिवण मारावं लागतील आपल्याला. 6 शिवण मारून हे दोन्ही साईड आपण जोडून घेऊ. सगळं शिवून घेतले आहेत आपण हे. <clears throat> आता हे जर शिवण सरळ केली सरळ बाजू, तर आपला हा मोजाचा भाग एवढा तयार झाला. हे नंतर सगळे दोरे मी हाईड करणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की जांभळ्या दोऱ्यांनी हे असं एवढं गोल टाके हे विणायचेच टाके, तर मी जांभळा दोरा इथे लावून घेते आधी. आता हा जांभळा दोरा आपण कुठे जोडतोय तर या टाक्यांमध्ये, हे जे पाठीमागची आहे ना क्रीम कलरचं टाच जिथे येते आपली, तर त्या भागात आपण जांभळा दोरा जोडला. एक चेन करा आणि सिंगल क्रोशेची ओळ करणार आहे आपण ही. तर पहिले आपण, कारण हे टाके नाही आहे इकडे कुठे साईडनी पिवळ्या याच्यावर, तर त्यासाठी आपण एक ओळ सिंगल क्रोशेची करतो आहे. पहिला सिंगल क्रोशे केला मी, या बाजूला 6 येतील <clears throat> single crochet जवळपास, 2 झाले, 3, 4, 5 आणि 6. 6 या बाजूला आले पिवळ्या. आता हे जे टाके आहेत आपले 12 13, तर या प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे करा. एखादा वाढलाही म्हणजे अगदी 6 6 दोन्हीकडचे 6 आणि 6 12 आणि इकडे 12 13 असतील इकडे, तर असे 25 टाके येतील आपले. 7 झाले, 8 9 10 11, single crochet 1 in each stitch, 12 13 14 15 16 17 18 18, 19 आणि 20, 19 आणि 20. हे 20 झाल्यावर इकडे जसे आपले 6, 5 किंवा 6 येतात, तिकडचे 5 6 आले होते. आता बघू इकडे 5 किंवा 6 येतील, म्हणजे 25 किंवा 26 टाके होतील तुमचे. तर त्या 26ही टाक्यांवर आता आपल्याला विणायचं आहे. 22, 23, 24 आणि 25. 25 टाके झाले आपले सगळे मिळून. पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचनी जोडून घ्या परत. आता इथून पुढे डबल क्रोशेचे राऊंड करायचे आहे. प्रत्येक टाक्यात एक एक डबल क्रोशे. आता हा आपला कितवा रो आहे पहा, हे 7 रो झाले होते आपले जांभळ्यापर्यंत, यात 4 केले म्हणजे 7 आणि 4 11 झाले, हा 12वा रो आहे. तर आता इथून 13, 14, 15, 16 हे 4 रो कसे करायचे, तर प्रत्येक टाक्यात एक एक डबल क्रोशे. तर पहिला डबल क्रोशे नेहमीप्रमाणे 3 चेनचा केला मी. इथून पुढे प्रत्येक टाक्यात एक एक डबल क्रोशे करा. 25 टाके आहेत तर 25 डबल क्रोशे येतील असे. Double crochet 1 in each stitch. प्रत्येक सिंगल क्रोशेचा टाका आहे हा, तर सिंगल क्रोशेच्या प्रत्येक टाक्यात एक एक डबल क्रोशे करायचा, अशा टाईपचा. डबल क्रोशेचा एक राऊंड झाला आहे आपला. आणखीन असे 3 राऊंड करून घ्या, एकूण 4 राऊंड करायचे आपल्याला डबल क्रोशेचे. 4 डबल क्रोशेचे राऊंड झाल्यावर आपला मोजा असा दिसतोय पहा किती सुंदर. आता एक दोनच राऊंड राहिले आपले शेवटचे. तर इथे आता पिवळा रंग परत जोडून घेऊ आपण बॉर्डर करण्यासाठी. तर आता या टाक्यामध्ये आपण हा रंग जोडून प्रत्येक टाक्यात एक एक डबल क्रोशे करू, पहिली ओळ. आणि दुसरी ओळ एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे, एक बॅक पोस्ट डबल क्रोशे. प्रत्येक टाक्यात एक एक डबल क्रोशे करा आधी. Double crochet 1 in each stitch. 2, 3. आता इथे असे ऑड टाके पाहिजे, त्यामुळे एखादा टाका वाढवा किंवा एका टाक्यात 2 करा, कारण आपल्याला शेवटी एक फ्रंट पोस्ट एक बॅक पोस्ट असे राऊंड करायचं आणि ते राऊंडमध्ये आहे, राऊंडमध्ये असलं तर इव्हन पाहिजे. पहिली ओळ करताना एक टाका कमी केला आहे आपण. इथे शेवटी आपण थोडंसं दोरा हाईड करू ना, त्याच्यात जोडून द्यायचं हे असं. आता 24च टाके आहेत म्हणजे हे. आणि दुसरी ओळ कशी करायची आपल्याला, तर एक फ्रंट पोस्ट एक बॅक पोस्ट. तर पहिला जर फ्रंट पोस्ट करायचा असेल तर कसं करायचं सांगितलं होतं मी तुम्हाला. एक चेन करा, एक फ्रंट पोस्ट सिंगल क्रोशे करा आधी आणि मग 2 चेन, म्हणजे हा झाला फ्रंट पोस्ट डबल क्रोशे आणि दुसरा बॅक पोस्ट डबल क्रोशे.
आता हे मोजाच्या आपण या मोजात नाही केला पण स्वेटरच्या बऱ्याच वेळा केलेला आहे आपण एक फ्रंट पोस्ट एक बॅक पोस्टचा काठ, तर तसाच काठ करायचा. हा front post double crochet, back post पहा पुन्हा कसा करायचा. या खांबाभोवती सुईला पेटून टोक मागे न्यायचं, असं दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढायचा. 3 टाके असतात खांबाप्रमाणे डबल क्रोशेप्रमाणे. मग दोऱ्याचा वेढा घेऊन 3चे 2, 2चा 1. आता फ्रंट पोस्ट पहा, दोऱ्याचा वेढा घेऊन खांबाला लपेटून टोक समोर आणलं असं सुईचं, म्हणून फ्रंट पोस्ट. दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, 3चे 2, 2चा 1, हा झाला फ्रंट पोस्ट. पुन्हा एक बॅक पोस्ट. बॅक पोस्ट थोडासा जड जातो करायला, अगदीच जमला नाही समजा बॅक पोस्ट तर एक फ्रंट पोस्ट एक साधा डबल क्रोशे असंही काठ करतात. Front post double crochet 1, back post double crochet 1. Complete the round like this. तर असं एक एक फ्रंट पोस्ट एक बॅक पोस्ट असं आपण पूर्ण करून घेऊ. ही ओळ असं दिसेल छान. एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे एक बॅक पोस्ट डबल क्रोशे अशी ओळ केली पूर्ण आपण. आता शेवटचा हा बॅक पोस्ट डबल क्रोशे आहे. आता हा झाला की फ्रंट पोस्ट डबल क्रोशे जो केला होता तो एक फ्रंट पोस्ट सिंगल क्रोशे आणि 2 चेन असा केला होता, तर या दुसऱ्या चेनशी आपण स्लिप स्टिचनी त्याला जोडून घेऊ. दोरा कापून घ्या, दोन्ही दोरे हाईड करून घ्या. हाईड करता करता हे थोडंसं इथे एक टाका मारा, तर असा आपला छान मोजा तयार झाला पहा. असाच दुसरा करून घेते मी आणि मग तुम्हाला दाखवते. किती सुंदर दिसतंय बघा छोटूसा. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दोन्ही मोजे झाले आहेत माझे आणि किती सुंदर दिसतात आहे बघा छोटे छोटे. तर साधारण हे 6 ते 9 महिन्याच्या किंवा वर्षापर्यंतही होतील, मुलाला होतील, मुलांना असे या मापाचे केले आपण. इतर मापांचे कसे करायचे हे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. मला वाटतं खूप सोपं आणि आवडलं असेल तुम्हाला हे करायला. आवडलं असेल तर थंब दाबून लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.